मित्रांनो, मुंबई बैल बैलगाडा श- अं, शर्यतीमध्ये एक रोखटोक व्यक्तिमत्व म्हणजे विकासदादा असू द्या, विशालदादा असू द्या, आज त्यांचाच पक्ष आणि घोटकरांचा छोटा सर्जा एक चांगली गाडी पळाली आणि मैत्रीपूर्ण लढत झाली. तर चला दादांशी बोलूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, दादा आप अं, सर्वप्रथम आपली आपला परिचय द्या ना.
नमस्कार. स्वर्गीय मनोहर शेठ खानावकर, स्वर्गीय भगवान मावजी खानावकर आणि सुनीलदादा बोराडे यांचा नाशिक एक्सप्रेस आठ हजार दोन पक्षा. आणि सर्वात मोठा आभार मानतो मी जगदीशदादा, अरुणदादा यांचं, का त्याही आणि एकनाथदादा याही माझे एक फोनवर मला बैल दिला.
हं.
महाराष्ट्राचा लाडका, छोटा पाकिट बडा धमाका, सगळ्यांना हलवणारा असा घोटचा सर्जा. एक फोनवर मी फोन केला, दादा दे तू नाव, तुला बैल देतो बोलतो.
अं, दादा, आजची शर्यत एकदम मैत्रीपूर्ण झाली आणि चांगला एक अंतर पण आपल्याला बघायला भेटलं, म्हणजे गाडी एकदम छान पळाली आपली. काय सांगाल आजच्या स्पीड बद्दल गाडीच्या?
आजची शर्यत म्हणजे आपण आल्याला नाव दिलता, आपण एक्स वाय झेड कोण फिरवेल असे दोन तीन जणांनी मला सांगला आम्ही फिरवणार, आम्ही फिरवतील बरं कोणतरी, पण प्रेमापोटी कुणीच ना फिरवलं.
हम्म.
ते कु कुठून उंबरड्याचं ते पोरं आली काय आम्ही फिरवतो एकवीस व मी बोललो फिरवा बरं बिंदास, तसा काहीच ना.
हम्म.
आता नियम काढला ना आम्ही एकवीस व फिरवाचा नियम मेन कमिटीने काढला ना, कमिटीने आम्ही हवं ना, आम्ही बोललो असतो माझ्यावर एकवीस व नको फिरवू, तसं नाही बरं फिरवा बिंदास तुम्ही.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. <laughs> अं, दादा, आज संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका घोटचा छोटा सर्जा पळाला आणि आपला पक्ष एक पब्लिकला ठाम बैल पळतं आणि चांगला पळतं, एक चांगली गाडी पळाली. अं, ही गाडीकडे बघता अगोदर पण म्हणजे असं काय नियोजन झालेलं का, काय एका शब्दावरती आज नियोजन झालं?
नाही, गेल्या वर्षी पण गाडी पळालेली आणि गेल्या वर्षी पण एंडिंगला मा मा घोटचा सर्जा आणि पक्षा पळणार होता, पण आम्हाला त्या अड्ड्यान पण जोडणा झाला, पण या अड्ड्यान नशीब जोड तरी झाला.
हम्म, बरोबर. <laughs>
कारण का भाव खायचा ना. मी मी आता एक अजून एक सांगतो, तो बैल माझा आज पळला तर उद्या पलल नाही पलल ते आपल्या नशिबावर आहे. म्हणून माणसाने ह्या जमिनीवर आहे. काही जण गेल्या वर्षी असं बोलायचं, मी डावीशी नाव दिलं का उजवीशी गाड्या नाव न देत, प्रत्येकाला आज जमिनीवर यायला लागतं. ज्याला बोल दोनच महिने गायब, मग ते प्रत्येकाला जमिनीवर यायला लागतं.
दोन महिनेच राहिलं, दोन महिन्यात गायब गेल्या वर्षी.
म्हणून कोणीच कंचे बैलाचा भाव नका खाऊ. आम्ही हारलो तरी नाव देतो, जिंकले तरी नाव देतो, आम्ही ना भीत खेळायला. मग पहिली गोष्ट आम्ही हारासाठी खेळतो, तर आपण खेळ होणार.
हम्म. दादा, मला तरी वाटतं पहिला गाडा मालक आणि कुठेतरी कमिटी मधला कार्यरत माणूस असं बोलत असेल, आम्ही कुठेतरी आरासाठी गेलतो. बघा ना.
हा नाही, कारण का मी आता ह्यो पक्ष आहे, पक्ष नसेल ना, ह्यो बैल आहे माझा दुसरा वासरू, तरी मला अकरा हजार का नावच फिरवायला लागतं का, तर तशी माझी गाडी जमत नाही.
अं, हा. हम्म.
मग तो नाव बारीक फिरल मोठा फिरल, आम्ही बिंदास केलं ते काय शेवटी त्यांना पण चान्स दिली त्या बैलांना माझे, तर काहीतरी दिसल. आता त्या रायाने पण चांगल्या ज्या गेल्या वर्षी मला गाड्या नव्हत्या मेल्या त्या सुरुवातीला त्यांनी मारून दिल्या.
अ, दादा बघा बघा बैलगाडी अ, सेवाभावी संस्था असू द्या किंवा अखिल भारतीय बैलगाडी संघटना एक चांगलं काम करतोय आणि त्याच्यामध्ये तुम्ही एक अ, चांगल्या पदावर कार्यरत असतात आणि नेहमीच चांगलं वाईट आणि प्रत्येक गोष्टीकडे बघूनच तुम्हाला शर्यती केल्याचे असतात. आज असं नाही का माझी गाडी पळतं म्हणून माझ्यासाठी नियम वेगळा आणि इतरांसाठी नियम वेगळा. कुठं ना कुठं तरी आपल्याला सगळ्या बाजू सांभाळून आज हा खेळ करायचा असतो. या बैलगाडा क्षेत्रामध्ये कार्यरत असताना काय काय समस्या तुम्हाला येतात आणि कशा प्रकारे तुम्ही आता सध्या त्यांना फेस करताय?
तर फेस आता दररोजचा खरोखर हॅडॅक होतं, पण आपण कसं सगळ्यांचा आपला खेळ टिकवासाठी प्रत्येकाला दादा मामा काका करायला लागतं. आज माझी पहिले रायाची त्या बैलाची शर्यत आल्याल्या झाली, पण त्या शर्यतीला पण ना म्हणा बघायला थांबला तर लोकांची नावं नोंदणीचा विषय चालू होता, तिथं होतो, ती शर्यत पण नव्हती म्हणा बघायला भेटली.
हम्म. हम्म. हम्म.
हां, पण आपण कसा बोलतो बाबा कसा तरी खेळ एकदाशी प्रेमानं होईल असा याही चांगला मस्त नियोजन केलं होतं. फक्त गाड्या नोंद नोंदाच्या टायमाला थोडी गडबड झाली आणि लोकाही पण सुरुवातीचे बारापर्यंत खरोखर कोणतीच नव्हती लोका.
हम्म.
मी नावड्याशी इथं आलतो, नावड्याशी इथून बरंच किलोमीटर असेल.
हम्म. बरोबर.
बैल माझा नाशिकशी आला तरी इथं कोण नव्हतं. बैल सा साडे दहाला माझा नाशिकशी आला, आम्ही नावड्याशी इथं अकराला आलतो. पण अड्ड्यात बरेचशा म्हणजे क- खुल्ला खुल्लाच होता, एक दोन गाड्या गेल्या त्या खाली.
बरोबर.
आपल्या लोकांची पण चुकी आहे थोडी.
चुकी आहे. दादा बघा आज अ, मैदानामध्ये चांगल्या दीडशे अ, एकशे वीस ते दीडशे शर्यती होतात, पण तरी पण कुठं ना कुठं काही काही क- गाड्या मला फिरून पण जातात. अशाने आपल्याला पण कुठेतरी लवकर यायला पाहिजे, कुठेतरी लवकर मैदान सुरू करायला पाहिजे. काय बोलताय याच्याकडे बघता म्हणजे थोडंसं वाटतंय का थोडंसं लवकर चालू व्हावा, बारा किंवा अकरा वाजता असं काहीतरी गाडा मालकांनी येऊन लवकर सुरुवात करावं?
अड्ड्यावालाही केलता, नऊला अड्डा चालू केलता, त्यांच्या त्याही शब्दावर राहिले.
हम्म.
फक्त नंतर जी घोलका आला ना तो एकत्र आला. जे व्हॉट्सअपच्या गाड्या होत्या त्या इथं प- बारा परत तोंडच दाखवला ना.
हम्म, हम्म, हम्म.
व्हॉट्सअपच्या गाड्या ज्या बाराच्या आत नोंदाच्या होत्या त्या आल्याच नव्हत्या बारा परत. मागून जी गर्दी झाली ती अफाट गर्दी झाली. मग ते फुकाट जाम लोकांना त्रास झाला. दोन दोन लाईनी दोन दोन तास लाईनीत राहून नाव ना नोंदता आला काही काहींना.
बरोबर. हम्म.
नंतर आपण परत कमिटीनी आणि त्या आयोजकाही सोमनाथ दादाई आणि जयराम दादा यांचे आम्ही पप्पू शेठ झालं, संजय दादा पलेकर याही सगळे मिळून परत आम्ही नावनोंदणी घ्यायला सांगली, बाबा होतील तशा गाड्या सोरा तुम्ही, अशी रिक्वेस्ट केली आम्ही त्यांना.
हम्म. अगोदर कमिटी नव्हती, आता कमिटी आल्यापासून खूप सारे चेंजेस बघताय तुम्ही, बऱ्याचशा गोष्टी तुम्ही कंट्रोल करता, बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला कंट्रोल होणं म्हणजे अं, मुश्किलच असतं. जसं सट्टेवाल्यांचा बोला किंवा इतर काही अं, क्षेत्र बोला, असं म्हणजे काहीतरी गोष्टी असतात का आपल्याला बऱ्यापैकी आपण करतोय, नव्वद टक्के होतात, पण कुठेतरी काहीतरी सुटून जाते.
नाही राहते थोड्या प्रमाणात हे खालचा विषय राहिले पण तो सॉल्व्ह व्हायला जाम मुश्किल जाईल. आता काय नियम निघतील त्याच्यावर काय होईल तो. आज तर बराच काही प्रयत्न केला तर गाडी निघाल तशी पाठवा, त्यानं जे टोकन होईल त्या टोकनवर सुटत होत्या गाड्या. चांगला त्याही एकदम म्हणजे आयोजन चांगला केलता, फक्त त्यांच्या गाड्या नोंदवायची तर त्यांचा गफलत झाली, ना तर आयोजन खूप छान केलं होतं.
हम्म.
ते कॅमेरा पण चांगल्या ठेवल्या आणि ड्रोन ठेवले, या ठेवले, म्हणजे चांगल्या फॅसिलिटी सगळ्या चांगल्या ठेवल्या ते.
हम्म. अं, दादा पक्षाबद्दल सांगा ना, आज एवढं सगळं नाव करतोय, आज तुमच्या सभोवतालची गर्दी सांगून जातं, पक्षावरती प्रेम करणारे खूप ज- अं, खूप सारे लोक आहेत, इतरही नंदी आहेत, गुलाल घेतात, पण अं, पक्षाची बातच काय वेगळी आहे.
पक्षा कोहिनूरचा हिरा आहे आमचा, कोहिनूरचा हिरा आहे.
हा.
आणि आपण नाही भावना खायत त्याचा, पण जिद्द आहे माझ्या बैलात, काही करून दाखवायचे.
हम्म. अ, दादा एवढं सगळं तुम्ही काम करता, अ, या कमिटीसाठी बोला किंवा प्रत्येक गोष्टीसाठी आपल्या बैलगाडा क्षेत्राशी जे कोणी निगडीत असतील ना, मला तर वाटतं सगळ्यांशी हळूहळू का होईना तुमचा कॉन्टॅक्ट जास्त वाढतो आणि त्यांच्या समस्या तुम्ही जाणून घेता. एवढं सगळ्यांशी मॅनेज करून म्हणजे हा क्षेत्राकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे तुमचा? सगळं काही बघताय आणि बैलगाडा पण खेळताय.
नाही कसं माहिती आहे का, खेळ आमचा आता विशाल भाई झालं, मी झालं, वैभव झाला, हे भाई निखिल झाला, यो बिपिन झाला, हे बाकी सगळी पोरं झाले आमची. मी आता बैलाचा तसा आला ना का मी काहीच न बघत, हे भाऊसा बघतात आणि हे पोरं बघतात. मी आणि विशाल भाई स्टेजचे तर आम्ही तिघं वैभव आम्ही स्टेजचीतच असतो.
हम्म.
हे पोरं सगळे हँडल करतात, फक्त नाव फिरवायचा ना फिरला की फिरला ते आम्ही बघतो तिथे. बाकी बैलांचं सगळी पोरंच करतात सगळं.
दादा ही जोडी गेल्या वर्षी पण चांगली पळालेली, मग या वर्षी नियोजन अ, करताना म्हणजे आता एवढ्या एवढ्या दिवसानंतर झाला, मग एक अपेक्षा होती का गाडीला स्पीड लागेल का नाही लागेल?
नाही माझा त्यांचा आता बा घोटचा सर्जा महाराष्ट्राचा एक्का आहे, त्याला काय कोण या नाही. ते बैल रॉकेट आहे, रॉकेट रॉकेटच बोलतात मला वाटतं त्याला.
शंभर टक्के हो.
हां, आणि माझ्या बैलावर मला एवढा विश्वास आहे ना, त्याला कोणताही पळणारा बैल दिला ना समोरच्या गाडी म्हणजे मनानं भीती वाटत कोणी गाडी असं समोर.
हम्म.
मी आल्याला नाव दिलता, प्रत्येक जण विचारून म्हणा कोणता पायऱ्या कोणता आहे, मी म्हणलं नाशिकचे आणले. पण प्रेमापोटी आपण को कोणशी पण खेळतो, प्रेमापोटी खेळायचं आणि पैरं पण करायचं.
हम्म.
मी यांच्या विरुद्ध आता खेळले, यांच्या यांची बैलं माझे पैऱ्यान पण दिसणार, ते फोन करावा, त्यांची पलत असतील आ डावे खांदी आतून बितून तर मी पक्षाशी टाकीन की रायाशी टाकीन.
हम्म.
आपण प्रेमान खेळणारे माणसं आहेत, आपल्याला घमंडणं आणि मना हरवल्यावर त्याचा बदलाच घ्यायचे असं नाही का.
हम्म.
तर काही काही माणसं ते चुकीचा खेळतात, गाडी झाली की नावत ना द्यायचा, ह्याला यो आहे का तो आहे, काही घाण सवय काही त्यांची.
हम्म.
खेळ खेळायचा डायरेक्ट बिंदास खेळायचा, हार जिताचा विचार नाही करायचा.
हम्म. हारच जितो
असा चार बायला पळणार आहेत त्याला हारजीत होणारच आहे, नशिबान बराबरी होतं आता हारजीत होतं.
शंभर टक्के. दादा बघा आज एवढे शर्यती केल्या, बरेचसे वेळे हार पण हे करून जातो, पण तुमच्या चेहऱ्यावरती असं कधीच नाही बघला का हारल्याच्या नंतर उदास किंवा क्या- अं, विकास दादा बोलला तर म्हणजे एकदम शांत स्वभाव आणि सगळी जण मस्त म्हणजे एकदम एन्जॉय करत जातात. काहीच
ते हार आहे ना, ते हार आपल्याला एक नवीन रस्ता शिकून जातं.
हम्म.
त्या हारांशी एक नवीन रस्ता शिकून जायचा का आपण त्याच्यावर चिडायचा ना समोरच्या, का ह्याची गाडी कशी आपल्याला खेळता येईल किंवा ह्यो बैल आपल्याला येईल का आपली गाडी अजून पळेल, ह्यो विचार करायचा, बाकी काहीच नाही. आणि ते बदल यायचं, ते बदल बिदलं यायचे नादी ना लागायचा.
दादा बरेच अं, नाही दादा बरेच वेळा आपल्या म्हणजे असे बघा अं, हार झाल्याच्या नंतर त्यांची चुकून मुकून गाड्या होता पण आपला <laughs> मग तशा वेळी प्रेमान बरोबर.
हां हां ना मी प्रेमा प्रेमान खेळता. आता ते पोरं आलती ना, त्यांचं तेच बोललं, दादा आम्ही एकवीस फिरवा बिंदास, तर काही ना बरं.
हम्म.
आता नियमच आपण कमिटीने बनवले आणि आपण कमिटीने आहोत.
शंभर टक्के दादा
हे मामाची जाम मनासात आहे, संतोष मामा हक्काचा माणूस आहे माझा तो.
हम्म. <laughs> दादा येणाऱ्या काळामध्ये ही जोडी परत आपल्याला पळताना बघायला भेटेल.
शंभर टक्के हे आपल्या मुंबईची लोकांची आवडती जोडी आहे आणि ती दिसणार तुम्हाला.
शंभर टक्के दादा. आजच्या या गुलाला की गुलाला किती इम्पॉर्टंट देता किंवा आजचा गुलाल अं, किती महत्वाचा होता तुम्हाला आज?
आजचा गुलाल माझा भाऊ जेजुरीशी सकाळचे बारा वाजता निघले, इथं अड्ड्यात निघले, मग तुम्ही विचार करा किती महत्वाची होती गाडी त्याच्यासाठी.
बरोबर. अं, अजूनपर्यंत मला तर वाटतं भंडारा दिसतो त्यांच्या यांचे त्याला आणि
का हा तसाच निघला आणि तसाच नॉन स्टॉप आल्या इथं जेजुरीशी.
नक्कीच प्रेम आहे या नंदींवरती आणि कुठं ना कुठेतरी आज तुमच्या सर्वांच्या अं, प्रयत्नामुळे आपला बैलगाडा क्षेत्र कु- काहीतरी अं, नवीन वळणाकडे चालला आणि कुठेतरी सुरळीत चाललाय.
हा,
असाच तुम्ही हा नाद टिकवत ठेवा आणि या बैलगाडा क्षेत्राला अं, फुल फुलाची पाकळी करून मदत करून हळूहळू तुम्ही टॉपवर नेताय, तसंच आणखी नेत्रा हीच देवाकडे प्रार्थना असेल. दादा, आजच्या गुलालासाठी खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
आणि तुझ्या चॅनेलला पण शुभेच्छा. आणि तुझा एक महत्त्वाचा मुद्दा सांगायचा राहिला की गेल्या वेळेला तो उरणचा ड्रायव्हर तू पडलेला, त्याच्यासाठी जी तुम्ही फोनपे म्हणजे ऑनलाईन मदत केली ती तो चालू ठेवून पाच सात हजाराची तुम्ही ऑनलाईन मदत केली ती, त्याच्याबद्दल तुझे धन्यवाद.
हम्म. हम्म.
आणि तू या असंच काम करत राहा आणि तुला यश लागो.
नक्कीच दादा, चांगलं वाटलं एक तुमचा सल्ला. आणि दादा, आम्ही पण म्हणजे या बैलगाडा क्षेत्रामधला एक आम्ही असा हिस्सा मानतो. तुमच्या अं, पा पायावर पाऊल ठेवून तर नाही आम्ही येऊ शकत, तुम तुमचे नक्कीच हात पकडून बोला किंवा अं, तुमच्या सोबत आम्ही नेहमीच असू. जेव्हा कधी मदत लागेल किंवा कोणाच्याही, आ- आता आम्हाला पण वाटतं की एखाद्याला अं, गरीबाला मदत लागत असेल किंवा कोण अं, कोणाला काहीतरी दुखापत झाली असेल, त्या दुखामध्ये आम्ही पण सामील व्हावा किंवा त्याला कुठेतरी फुला फुलाची पाकळी आमच्याकडून पण मदत व्हावा. आम्ही फ- नुसतंच उन्हामध्ये येतो, पण आम्हाला कुठं ना कुठे थोडीशी आपल्याला अं, या युट्यूब मार्फत आम्हाला काहीतरी पैसे भेटतात, पण आम्ही कधीच म्हणजे गाडा मालक बोला किंवा कोणाकडून पैसे घेत नाही. पण एखाद्याला दुखापत झाली तर आमचा हात कायम तुमच्या सोबतीच असेल, म्हणजे तुमच्या हातात असेल, तुम्ही सांगाल त्या दिशेने आम्ही यायला तयार असू.
हो हो, thank you, धन्यवाद तुमचं.
धन्यवाद दादा.
आजचा गुलाल माझा बैल धरणारा टिल्लू भाऊ, त्यांचं वडील एक्सपायर झालं, त्यांच्या श्रद्धांजलीला आम्ही वाहतो त्यांचं.
हम्म. समर्पित.
हो.
धन्यवाद दादा.